नमस्कार. महाराष्ट्रातील तमाम अंशकालीन स्त्री परिचारांना आवाहन करतो की येत्या 3 तारखेला महाराष्ट्रातील अंशकालीन स्त्री परिचर आरोग्य विभागात कार्यरत सर्वांसाठी छत्री मोर्चाचं आयोजन आपण आझाद मैदान, मुंबई येथे केलेलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिशय अल्प मोबदल्यावर काम करताना ज्या पद्धतीने सरकार अन्याय करते, या संदर्भात कृती समिती, AITUC संघटना अंशकालीन स्त्री परिचारांच्या प्रश्नावर सातत्याने पाठपुरावा करते आहे. आपल्याला सांगायला आनंद होतो की आपण करत असलेला पाठपुराव्याची दखल आरोग्य विभाग सहसंचालक यांनी घेऊन महाराष्ट्र शासनाला चांगल्या प्रकारच्या सूचना केल्या आहेत आणि आपल्या आंदोलनाच्या संदर्भातली माहिती ही राज्याच्या आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या ह्या आरोग्य विभागाच्या वतीने ज्या शिफारसी करण्यात आल्या आहेत, जे पत्र देण्यात आले आहे, त्याच्यामध्ये मोबदला हा दुप्पट करण्यात यावा, त्यांना बहुउद्देशीय अंशकालीन परिचर म्हणून दर्जा देण्यात यावा, कारण आरोग्य उपकेंद्रात काम करताना साफसफाईपासून सर्व कामं अंशकालीन स्त्री परिचर करतात, पण बहुउद्देशीय परिचर हे नामपद त्यांना देण्यात यावं आणि त्यांना 21,000 रुपये त्याप्रमाणे अर्धवेळ कर्मचारी म्हणून मोबदलासुद्धा द्यावा, त्यांना कायम करण्यात यावं, सर्व प्रकारच्या सुविधा द्याव्यात, प्रसूती काळाच्या रजा द्याव्यात, अशा प्रकारच्या चांगल्या शिफारसी आरोग्य विभागाने केल्या आहेत. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. आता महाराष्ट्राच्या आरोग्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी. मुख्यमंत्र्यांनी दखल घेऊन 50 रुपयापासून काम करणाऱ्या अंशकालीन स्त्री परिचारांना त्वरित न्याय द्यावा, अशा प्रकारचं आवाहन करतो. महाराष्ट्रातील तमाम अंशकालीन स्त्री परिचारांना आवाहन करतो की कृती समितीच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या ह्या संपूर्ण महाराष्ट्रव्यापी छत्री मोर्चामध्ये आपण सहभागी व्हावं, येताना छत्री घेऊन यावी, स्वतःच्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि हा मोर्चामध्ये आपल्या प्रश्नाला पुढे वाचा फोडण्यासाठी आणि निर्णयात्मक लढ्यासाठी आपण तयार होऊया, हे आवाहन करतो. तमाम महाराष्ट्रातल्या स्त्री परिचर येत्या 3 जुलै रोजी आझाद मैदानावरती सकाळी 11 वाजेपर्यंत मोठ्या संख्येने पोहोचावं, प्रत्येकाने छत्री आणावी, असंही मी आपल्याला आवाहन करतो. सर्वांना जय भीम, जय शिवराय, लाल सलाम.